बदलापूर शहर वेगाने विकसित होत आहे. नवीन वसाहती, वाढती लोकसंख्या आणि व्यावसायिक हालचालींनी शहराला नवसंजीवनी दिली आहे. पण या विकासाच्या छायेत एक गंभीर आणि जीवघेणा प्रश्न उभा आहे: रस्त्यांवर अनधिकृतपणे ठेवलेले गॅस सिलेंडर. शहरातील अनेक फेरीवाले, पाणीपुरी विक्रेते, वडापाव आणि भजी स्टॉल चालवणारे हे सिलेंडर खुलेआम रस्त्याच्या कडेला ठेवून वापरत आहेत. ही केवळ नियमभंगाची बाब नाही, तर प्रत्येक नागरिकाच्या जीवाशी खेळ आहे. सकाळी आणि संध्याकाळी शहरातील गजबजलेल्या चौकातून चालताना अनेक ठिकाणी आपण पाहतो, पाणीपुरीवाल्याच्या गाडीखाली छोटा गॅस सिलेंडर, वडापाव स्टॉलच्या बाजूला दोन सिलेंडर, त्यावर अर्धवट पेटलेला ज्वालाग्राही बर्नर. इतकं सगळं असूनही कुळगाव बदलापूर नगर परिषद आणि संबंधित अधिकारी मात्र डोळेझाक करत आहेत. या परिस्थितीची कल्पनाच लोकांना भयभीत करते. कोणत्याही क्षणी थोडीशी गॅस लीक झाली, थोडीशी ठिणगी पडली तरी संपूर्ण परिसर स्फोटाने हादरेल आणि मग दोष कोणाचा ठरेल? मागील काही वर्षात महाराष्ट्रातच अशा अनेक दुर्घटना घडल्या आहेत. रस्त्यावर फेरीवाल्यांच्या गाड्यांवर ठेवलेल्या गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन जीवितहानी झाल्याच्या बातम्या आपण वारंवार वाचल्या आहेत. या घटनांमधूनही नगरपरिषद प्रशासनाने धडा घेतलेला दिसत नाही. शहरात स्वच्छता अभियान, ट्रॅफिक नियम मोहीम, अतिक्रमणाविरोधी कारवाई केली जाते, पण या जिवंत बॉम्बांकडे मात्र कोणाचेच लक्ष नाही. नगरपरिषदेला हवे असल्यास या समस्येवर उपाय करणे कठीण नाही. सर्वप्रथम फेरीवाल्यांची नोंदणी करून त्यांना सुरक्षित एलपीजी वापराविषयी प्रशिक्षण द्यावे. तसेच सार्वजनिक ठिकाणी गॅस वापरास बंदी घालावी. रस्त्यावर अन्न विक्रीसाठी इलेक्ट्रिक कुकिंग युनिटचा वापर प्रोत्साहन देणे आवश्यक आहे. पोलीस व अग्निशमन दलाने संयुक्त कारवाई करून अनधिकृत सिलेंडर जप्त करावेत, अन्यथा एखाद्या अपघातानंतर पश्चाताप करण्यावाचून पर्याय उरणार नाही. हा लेख कुळगाव बदलापूर नगरपरिषदेचा अधिकाऱ्यांना जागवण्यासाठी आहे. नागरिकांनीही निष्क्रिय न राहता प्रशासनाला अशा घटनांची माहिती द्यावी, कारण सुरक्षितता ही सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. विकासाच्या नावाखाली निष्काळजीपणाचा स्फोट आपण सहन करू शकत नाही.